पाहूयात या मीडियम साईजच्या नारळामध्ये पाणी नक्की किती आहे. आता हे पाचशे एम एलचं माप आहे, बस बरोबर हे पाचशे एम एल आणि त्याच्यात अजून एक नाही म्हटलं तरी पन्नास ते शंभर एम एल पर्यंत पाणी आहे. आपण जे काय दाखवतो ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काय खरं असेल किंवा जे काय सत्य असेल ते आपण शेतकऱ्यांना दाखवायचा प्रयत्न करत असतो आणि सगळं ही खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी आणि शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मी अनुप आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये हातात हे दुधाचं माप घेऊन दिसतोय, कारण वेगळं आहे थोडंसं. मागं नारळाचं झाड आहे, नारळाची झाडाला जी काही फळं लागलेली आहेत कमी हाईटला, हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंच तुम्हाला. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य जाऊन पहा, त्याच्यामध्ये आपण सगळी माहिती दिली आहे, नारळ कधी लावलेला आहे, कशा पद्धतीने लावला आणि त्याला नारळ कधीपासून लागायला सुरुवात झाली, हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल त्याच्यामध्ये. तर आता त्याच नारळाचा एक नारळ आपण काढलेला आहे आणि त्याचं फळ काढून आता त्याच्यामध्ये पाणी किती आहे हे आपण पाहणार आहोत. तर कस्टमर्स लोक खूप आम्हाला विचारतात की बाबा तो नारळ लागतो खरं त्याला पाणी किती आहे. आता ह्या नारळाची साईज तुम्ही पाहू शकताय, थोडासा अजून मोठा होतो नारळ आणि पाणी खूप असतं याच्यामध्ये, पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. तर ह्या साईजचा थोडासा आपण एक नारळ काढून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी किती आहे एकूण त्या नारळामध्ये हे आपण या मापाच्या साहाय्याने मोजणार आहोत. त्यासाठी हे माझ्या हातामध्ये माप दिसतंय तुम्हाला. तर पाहूयात आपण नारळ एक फोडूयात आणि त्याच्यामध्ये पाणी किती आहे हे तुम्हाला देखील लगेच लक्षात येईल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नारळात पाणी किती आहे. नारळाची साईज जरी लहान असली तरी पाण्याची क्वांटिटी भरपूर आहे. आता नारळाची साईज म्हणाल तुम्ही तर एका हातामध्ये हा नारळ असा बसतोय, तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने हा बसतोय नारळ. एका हातामध्ये बसणारा हा नारळ आणि त्याच्यामध्ये निघालेलं पाणी तुम्ही पाहू शकताय. आता आपण हे पाणी याच्यामध्ये ओतूया, पाहूयात या मीडियम साईजच्या नारळामध्ये पाणी नक्की किती आहे. आता हे पाचशे एम एलचं माप आहे, बस बरोबर हे पाचशे एम एल आणि त्याच्यात अजून एक नाही म्हटलं तरी पन्नास ते शंभर एम एल पर्यंत पाणी आहे. नारळ पाहू शकता एकदम मीडियम साईजचा नारळ होता आणि पाणी पाचशे एम एल पेक्षाही जास्त, जवळ आसपास आता उडून वगैरे पाणी गेलेलं आहे आपलं. सहाशे एम एल पाणी ह्याच्यामध्ये आरामात निघतं. नारळाची साईज एकदम साधारण आहे, एका माझ्या हातामध्ये बसलेला आहे नारळ. नारळाचे आपण जे बाहेर नारळ पितो, नारळ पाणी पितो, ते साईज देखील मोठी असते. हे बघा पूर्ण माझ्या हातामध्ये बसलेला आहे नारळ.
एकदम छोटी साईज आहे आणि जी ना, अ, झाडावरती आहे ती याच्यापेक्षा थोडीशी मोठी साईज आहे. अजून हा नारळ थोडासा मोठा होतो. अ, ही साईज आता अ, छोटी असतानाच आपण काढली, कारण अ, खूप जणांचे आम्हाला कमेंट्स आले की तुम्ही अ, नारळामध्ये पाणी किती आहे हे दाखवा, म्हणून आपण हा अ, नारळ ग्रीन डॉर्फ या जातीचा हा नारळ आहे. बुटक्या अ, उंचीचा पाहू शकताय, एकदम कमी उंचीवरती नारळाला फळं लागलेली आहेत त्या. आणि अ, हे अशा पद्धतीने कमी उंचीवरती नारळ लागला होता आणि त्याचाच हा नारळ काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता सेम नारळ आहे, green dwarf, Malaysian green dwarf याच व्हरायटीचा हा नारळ आहे. नारळाची थोडीशी अ, अ, म्हणजे साईज जो आहे तो थोडासा मोठा होतो अजून, त्याच्यामुळे पाणी अ, जवळ आसपास सातशे एम एल पर्यंत पाणी जातं ह्याचं. आणि अशा प्रकारचा हा मलेशियन ग्रीन डॉर्फ किंवा ग्रीन डॉर्फ हा अ, जो नारळ आहे हा खरंच खूप अ, अतिशय सुंदर आहे. शेतकरी मित्र जे पाण्यासाठी म्हणजे शहाळं विकण्यासाठी जे अ, लागण करतात तर ही व्हरायटी खूप सुंदर आहे. याच्यामध्ये आत्ताच आपण पाहिलं हा मीडियम साईजचा एकदम अ, लहान असा एकदम हातावरती बसणारा असा मीडियम साईजचा हा अ, नारळ, अ, याच्यामध्ये आपल्याला जवळ आसपास साडेपाचशे ते पावणे सहाशे एम एल पर्यंत पाणी मिळालं. ह्याच्यापेक्षा थोडीशी साईज ह्याची मोठी आहे या नारळाची. आता हा नारळ आपण काढला का नाही हे देखील मी सांगतो. हा नारळाची फुल ग्रोन साईज किती होते, म्हणजे पूर्ण नारळ किती मोठा होतो आणि मग त्याच्यामध्ये पाणी किती मिळतं हे देखील आपण युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्यासाठी हा मोठा साईज आपण काढला नाही, ह्याच्यापेक्षा छोटा साईज होता हा. तुम्ही पाहू शकताय एकदम असा अ, छोट्या साईजचा, इथे पाहू शकता तुम्ही साईज दोन्हींची पण कशी आहे. तर हा छोटा आपण जो काढला हा छोट्या साईजचा नारळ काढलेला आहे, हे छोट्या साईजचं फळ काढलं होतं आपण आणि ते फळ आपण फोडून पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला जवळ आसपास साडेपाचशे ते पावणे सहाशे एम एल पर्यंत पाणी मिळालेलं आहे. आणि अ, आपण जे काय दाखवतो ते आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काय खरं असेल किंवा जे काय अ, सत्य असेल ते आपण अ, शेतकऱ्यांना दाखवायचा प्रयत्न करत असतो आणि सगळं ही खरी माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर अ, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की मलेशियन ग्रीन डॉर्फ किंवा ग्रीन डॉर्फ या व्हरायटीचा नारळ लावल्याने काय फायदा होऊ शकतो. आणि शेतकरी मित्रांनी आतापर्यंत जो अ, आपल्या यूट्यूब चॅनलला व्ह्यूज स्वरूपामध्ये जे काय प्रेम दाखवले त्याच्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे आणि अ, सर्व निसर्गप्रेमींचे खरंच मनापासून आभार. धन्यवाद.